महाराष्ट्रात रमी, पोकर आणि तत्सम जुगारवजा गेम ॲप्सवर बंदी घाला अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी अखिल चित्रे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबतचं पत्र लिहिलंय. तसंच महाराष्ट्राचा संस्कार जागराचा आहे, जुगाराचा नाही असंही चित्रे यांनी स्पष्ट केलंय. नाणारमध्ये टेस्ला प्रकल्प यावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा प्रकल्प आम्हाला दिला तर चांगलं होईल असं सामंत म्हणाले. तसंच तीस हजार कोटींचा उद्योग माझ्या मतदारसंघात येत असल्याचंही त्यांनी सांगितले. मुंबईतील किनारी रस्ता प्रकल्पावरील वाहतुकीवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे. विविध प्रकारचे वैशिष्ट्य असलेले एकूण दोनशे छत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. त्यामुळे वेगमर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांची नोंद होणार असून हे कॅमेरे अपघाताची माहिती नियंत्रण कक्षाला पुरवणार आहेत. जम्मूमध्ये वैष्णोदेवी मार्गावर भूस्खलनाची घटना घडली आहे. यात एका भक्ताचा मृत्यू झाला असून अनेक ढिगाऱ्याखाली दाबले गेल्यानं अनेक वाहनांचं नुकसान झालंय. रस्ता सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. अमरनाथ यात्रेत आतापर्यंत तीन लाखांहून अधिक भाविकांनी दर्शन घेतलंय. तीन जुलैपासून बाबा अमरनाथ यात्रा सुरू असून अजूनही भाविकांचा ओघ सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. नवी मुंबईत गुजराती आमदारानं लावलेल्या गुजराती भाषेतील पाटीवरून मोठा वाद रंगलाय. मनसेसह सर्वच पक्षांनी एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची आणि पाटी मराठीत करण्याची मागणी केली. यानंतर गुजराती पाटी हटवण्यात आली असून कार्यकर्ता हितेश गजरा याला माफी देखील मागायला लावली. ठाण्यातील अनेक भागातील भटके कुत्रे दिसेनासे झालेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत काही तरुण केबल वायरचा फास करून कुत्र्यांना पकडताना दिसत आहेत. तसंच सहा ते सात जणांचा गट सोसायट्यांमध्ये येऊन भटक्या कुत्र्यांना गोणीत भरून घेऊन जात असल्याची माहिती प्राणीमित्रांनी दिली. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी खारघर शहर भोंगेमुक्त करण्याची मागणी केली. दिवसातून पाच वेळेला भोंगे बेकायदेशीररित्या वाजवतात. मुंबई उच्च न्यायालयानं निर्णय दिला असंही सोमय्या यांनी म्हटलंय. खारघर पोलिसांनी भेट घेत त्यांनी शहर भोंगेमुक्त करण्याची मागणी केली. छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला केलेली मारहाण सूरज चव्हाण यांना भोवली आहे, कारण राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्या. पक्ष मूल्यांविरोधातील वर्तन मान्य नसल्याचं अजित पवारांनी म्हटलं, त्यामुळेच हा निर्णय घेतल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. लातूरच्या राडानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ट्विट केलंय, घडलेली घटना अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला ठामपणे विरोध करतो असं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण प्रकरणी राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. असंवैधानिक शब्द वापरल्यानं चोप दिल्याचं राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी म्हटलं होतं. मात्र चौफेर टीका झाल्यानंतर सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
तर आम्ही काही त्याच्यावरती आक्षेप
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. लातूर शहरातील विवेकानंद पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच दोन पथकाचं पथक चव्हाण यांच्या शोधासाठी मार्गस्थ झाली आहे. तर सूरज चव्हाण यांना अटक होत नाही तोवर आंदोलन मागे घेणार नसल्याचं यावेळी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सूरज चव्हाण यांना अटक करण्याची मागणी केली. मारहाण करणं संवैधानिक आहे का असा सवाल दमानिया यांनी विचारलाय. गुंडगिरी खपवून घेणार नाही असा इशारा दमानिया यांनी दिला. विजयकुमार घाटगेंना मारहाण झाल्यानंतर नंदी स्टॉप परिसरातील अजित पवार आणि सुनील तटकरे यांचे फोटो असलेले बॅनर फाडले तर छावा संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी अनेक ठिकाणी लातूरमध्ये लागलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बॅनर फाडलेले आहेत. पुण्यातील मांगीर बाबा चौकात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात बॅनरबाजी करण्यात आली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून तीव्र संताप व्यक्त करत पक्षाचे कार्यकर्ते संदीप काळे यांनी खोचक मजकुराचे बॅनर लावून निषेध नोंदवला. ना शेतकऱ्यांना कर्जमाफी ना हमी भाव आणि कृषी मंत्री जंगली रमीत व्यस्त असा जोरदार टोला या बॅनरमधून लावण्यात आला. संभाजीनगरात छावा संघटना राष्ट्रवादी विरोधात आक्रमक झाली आहे. यावेळी सूरज चव्हाण तटकरेंवर कारवाईची मागणी केली तर सूरज चव्हाणांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. धाराशिवमध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचं बॅनर फाडले. राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर छावा संघटनेनं गोंधळ घातल्याचा प्रकार घडला. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर गोंधळी घातला आणि घोषणाबाजी केली. धाराशिवमध्ये तटकरेंच्या कार्यक्रमस्थळीही कार्यकर्त्यांनी राडा केला तर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ केला. तर यावेळी सूरज चव्हाण कोकाटेंविरोधात घोषणाबाजी केली. अहिल्यानगरातील श्रीरामपुरात अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात सूरज चव्हाण आणि त्यांच्या साथीदारांना तातडीनं अटक करून त्यांच्यावर मकोका कायद्यांतर्गत कारवाई करण्याची मागणी केली. त्याचबरोबर कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकात छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं. मारहाण करणाऱ्यावर आणि मंत्री कोकाटे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलनात केली. यावेळी अजित पवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत अजित पवारांच्या फोटोला काळं फासत फोटोही फाडण्यात आले. पटणामध्ये गंगा स्नानादरम्यान पाच मुलं नदीत बुडाल्याची घट-, धक्कादायक घटना घडली. सततच्या पावसामुळे गंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. यामध्ये पोहताना पाच मुलं बुडाली आहेत आणि या दरम्यान नदीपात्रातून तीन मुलांना वाचवण्यात यश आलंय, तर दोन मुलांचा शोध सुरू आहे. खासदार सुनील तटकरेंनी धाराशिवला येण्याचा मार्ग बदललाय. सुरक्षेच्या कारणास्तव मार्ग बदलल्याची माहिती आहे. तुळजापूरमध्ये तटकरे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. तर तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या कार्यालयात तटकरे आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक होणार असल्याची माहिती आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आज कुंडमळा पूल दुर्घटना प्रकरणी आपला चौकशी अहवाल सादर करणार आहेत. कुंडमळा पूल धोकादायक असतानाही प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. या पूल दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला. हरियाणामधील शाळेत लहान मुलांना गीतेतील श्लोक शिकवले जाणार आहेत. हरियाणातील नायाब सिंग सैनी सरकारने याबाबतचा निर्णय घेतलाय. प्रत्येक शाळेत भगवद्गीता शिकवणं सक्तीचं असणार आहे. शाळेतील प्रार्थनेनंतर विद्यार्थी श्लोकांचं पठण करणार आहेत.
मंत्री छगन भुजबळ यांनी कृषी मंत्री कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीवर बोलण्यास नकार दिलाय. मी या विषयावर काही बोलणार नाही, मला काही कल्पना नाही असं भुजबळ यांनी म्हटलंय. पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर भुजबळांनी त्यावर बोलण्यास स्पष्ट नकार दिला. निवेदन देणाऱ्यांनी द्यावं, चर्चा करावी, पण अशा पद्धतीनं पत्ते उधळणं बरोबर नाही असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. पत्ते हा प्रकार काही तटकरेंनी केला नव्हता, ते पक्ष कार्यक्रमाला आले होते, त्यांचा काही दोष असंही भुजबळ यांनी म्हटलंय. वांगणी रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरील इंडिकेटर नादुरुस्त आहे. इंडिकेटरवर बऱ्याचदा लोकलची वेळ चुकीची असते, त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडते. दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून इंडिकेटर दुरुस्तीकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. राजस्थानच्या जयपूरमध्ये विकी नावाच्या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला. दरम्यान नागरिकांनी आंदोलन करत आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. पुण्यात वाहन चोरट्यांनी धुमाकूळ घातला. शहरातील एका नामांकित दैनिकाच्या कार्यालयाबाहेरून चोरट्यांनी दुचाकीची चोरी केली. या चोरीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली.
चावी लागली.